महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेने ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर करण्यात आला आहे. हा आराखडा सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आला असून त्यावरील हरकती आणि सूचना 4 सप्टेंबर 2025 पर्यंत नोंदवता येतील, असं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी जाहीर केलं आहे. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949च्या कलम 5(3)च्या तरतुदीखाली ठाणे महानगरपालिकेच्या बाबतीत निवडावयाच्या सदस्यांची संख्या, प्रभागांची संख्या पुढीलप्रमाणे निश्चित केली आहे. ठाणे महानगरपालिकेतील एकूण सदस्यांची संख्या 131 आहे. एकूण प्रभागांची संख्या 33 आहे. त्यापैकी 4 सदस्यीय प्रभागांची संख्या 32 असून 3 सदस्यीय प्रभागांची संख्या 1 आहे. प्रारूप अधिसूचनेद्वारे ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील प्रभागांची संख्या व त्यांची व्याप्ती निश्चित करण्यात आली आहे. तसेच ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व रहिवाशांच्या माहितीसाठी हा प्रारूप आराखडा वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आला आहे. तसेच महापालिका मुख्यालय येथील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह, पहिला मजला, पाचपाखाडी, ठाणे येथे हा प्रारूप आराखडा प्रदर्शित करण्यात आला आहे. तसेच प्रत्येक प्रभाग समिती कार्यालयात हा प्रारूप आराखडा सर्व नागरिकांसाठी सोमवार ते शुक्रवार या दिवसात कार्यकालीन वेळेत खुला राहणार आहे.